नमस्कार. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री स्पेशल उपक्रमातली आजची ही दुसरी कविता आहे कवी राहुल निकम यांची. पोलीस खात्यासारख्या रुक्ष क्षेत्रामध्ये काम करत असूनही त्यांनी आपल्यातलं हळवेपण जपून ठेवलेलं आहे. पाहूया त्यांची कविता बाई. सादर करते आहे मी डॉक्टर aditikalmekh. बाई वैशाख वणवा, बाई काटेरी फांजर. बाई वैशाख वणवा, बाई काटेरी फांजर. बाई कोवळ्या उन्हाची, बाई सावळी झांझर. बाई राईची चिमूट, बाई समिंद्राचा तळ. बाई राईची चिमूट, बाई समिंद्राचा तळ. बाई शिकाऱ्यासारखी बसे टाकून या गळ. बाई नाजूक वेल्हाळ, बाई तांदळाची पेज. बाई नाजूक वेल्हाळ, बाई तांदळाची पेज. बाई बारूद डोळ्याची, बाई कडाडती इज. बाई झडीचा पाऊस, बाई वादळाचा येग. बाई झडीचा पाऊस, बाई वादळाचा येग. बाई हातानं पाडिते निळ्या आसमंती भेग. बाई सोसाट्याचा वारा, बाई पालवीची लव. बाई सोसाट्याचा वारा, बाई पालवीची लव. बाई मदिरेची झिंग, बाई पहाटेचे दव. बाई अमाप अथांग, बाई अमृताचा कुंभ. बाई अमाप अथांग, बाई अमृताचा कुंभ. भल्या भल्यांच्या पिळाचा तिनं जाळलाय सुंभ, तिनं जाळलाय सुंभ. धन्यवाद.